नमस्कार मित्रांनो, All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघू शकता मित्रांनो, आज आहे आषाढी एकादशी आणि आज रविवार राजूर गणपती येथील बैल बाजार कशा प्रकारे भरलेला आहे मित्रांनो, बघू शकता. खूप जबरदस्त जोड्या आणि गोरे आलेले मित्रांनो आजच्या बाजारामध्ये बघू शकता. बघू शकता मित्रांनो, आजचा बाजार हा कशा प्रकारे भरलेला आहे. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये जोड्या काही एवढ्या आलेल्या नाही, खूप कमी प्रमाणात जोड्या आलेल्या आहेत आजच्या बाजारामध्ये बघू शकता जोड्या. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, जोडी बैल किती जोड्या आणले भाई आज?
हा, दोन जोड्या आहे.
दोन जोड्या काय तीन आपलेच आहे? हे सिंगल आहे का?
नाही, सिंगल आहे.
कसं आहे दातात तो?
सहा दात आहे.
हा, सहा दात आहे का?
सहा दात.
कामाला चालू आहे का? पूर्ण कामाची गॅरंटी का? किंमत काय सांगू राहिली त्याची?
50.
50,000. फायनल किती होईल?
फायनल होऊन जाईल 42.
40पर्यंत?
42पर्यंत.
42पर्यंत. आणि हा सिंगलच आहे का?
हा, सिंगल आहे.
हे कसं आहे, दाती झालेला आहे का?
करदात आहे.
कडदात आहे का? वखराला चालू आहे घेऊन?
चालू आहे.
त्याची काय किंमत सांगू राहिली?
एक 35 सांग.
35? 35,000 सांगताय मित्रांनो. हा ना मोठा आपलाच आहे का?
हा.
याची काय किंमत आहे?
55.
दाती कसे आहे तो?
तो सहा दात आहे.
सहा दात आहे का? कामाला पूर्ण चालू आहे का?
हो.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
90 22.
90 22 74 30 20.
74. 30 20.
शकता मित्रांनो, बैल हा कसं आहे इथं सिंगल सिंगल आहे मित्रांनो तिन्ही पण. व्हिडिओला लाईक करत जा मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता मित्रांनो, जबरदस्त नानकुळाचे खिल्लार गोरे बघू शकता. तुमचे का गोरे?
हा, आपले भाऊ, आपले.
कसे आहे दादा? बिनबिनदात आहे का? बघू शकता, दोन्ही बिनदात गोरे. आणलेले आहे का? टांग्याला चालू आहे का? बिनदात खिल्लार गोरे मित्रांनो, हे जबरदस्त. किंमत काय सांगू राहिली त्याची?
71 सांगू राहिलो, कशाला जास्त बोलत बसतो.
फायनल किती होईल? फायनल फायनल द्यायची?
हा, बिंदा दे भाऊ, बिंदा दे दादा. हा, नाही, टांगेला नाही, टांगेला. हाँ,
टांग्याची गॅरंटी मित्रांनो त्यांची.
अभी ये खिला रहे वो थोड़ा बहुत तो संभालना पड़ेगा क्यों दादा? अपना हरिबो नहीं आ गया काय है?
बघू शकता, जबरदस्त खिलार.
हे बी आपलेच आहे का?
हे बी आपले भाऊ. हे फुल गॅरंटी फुल.
हे फुल कामाची गॅरंटी आहे.
हा हा हा.
किंमत काय सांगू राहिली याची?
यांचे 81 सांगितले.
81,000.
हो.
फायनल किती द्यायचे?
यांचे फायनल सांगितलं ना आता.
नाही, फायनल तरी बी
हा, बोला ना.
75 पर्यंत.
होऊन जाईन ना, होऊन जाईन काय असं.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
हा, 9673 55 2972.
9673 55 2972.
हा.
बघू शकता मित्रांनो जोडी कशी आहे. खिलार गोरे बघू शकता मित्रांनो, एकदम जबरदस्त असे खिलार गोरे. तर अशा प्रकारे खिलार गोरे आलेले मित्रांनो जोडी आजच्या बाजारामध्ये. जबरदस्त खिलार वासरे बिनदात. बघू शकता मित्रांनो, जबरदस्त गोरे लाल कंधार जातीचे नांदकुळा अशी जोडी मित्रांनो. कुठलचे भैया?
चांदा डोंगरे.
चांदाई ठोंबरे. कसे दादा?
हा दोन दात आहे, हा चार दात आहे.
दोन दात चार दात. कामाची पूर्ण गॅरंटी आहे का?
हो.
पूर्ण कामाला चालू आहे.
हो.
किंमत काय सांगू राहिले?
1.40.
1,40,000. फायनल किती द्यायची?
1.10.
एकदा फायनल का? मोबाईल नंबर सांगा एकदा.
942320 6779.
942320 6779. बघू शकता मित्रांनो, जबरदस्त खिलार वास गोरे नंदखुळा खिलार जोडी मित्रांनो. बघू शकता एक मोठ्या मापाची गोरे, एकदम जबरदस्त असे मित्रांनो गोरे. कसे वाटले कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करत जा मित्रांनो, आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच तुम्हाला जे बाजारभाव इथून पुढचे ते बघायला मिळतील मित्रांनो. बघू शकता एकदम नांदखुळा अशी जोडी आहे.
अहो, रुपयात मागा राग बाजार दिलं धक्का धक्क्यासह नाही दिलं बाबा नाही.
बघू शकता मित्रांनो, एकदम जबरदस्त अशी जोडी अंगात भरलेली नांदखोळा जोडी आहे.
पाहुणे तुमचं असेल ना असं तर 10-10 हजारात घेऊन या तुम्ही.
कसे हो दातात? बघू शकता जोडी.
कोंबडं चाललं, कोंबडं जातं 1200-1500 रुपयाला.
कशी जोडी दातात ही?
करतात.
दोन्ही करतात आहे. कामाला चालू आहे का?
हा, पूर्ण कामाचे.
पूर्ण कामाची गॅरंटी आहे का? काय किंमत सांगू राहिली?
पैसे एक पाच सांगू दादा.
मागणी झाली का?
हो, झाली ना.
कितीची मागणी झाली?
90ला मागू राहिले.
90ला मागू राहिले का?
हा, 1 लाखाला देऊ.
फायनल किती सांगता? 1 लाख फायनल. मोबाईल नंबर सांगा एकदा.
7972
7972 42
42 15 26.
अय भया भया, अय वागा.
1526.
बघू शकता जोडी मित्रांनो, एकदम जबरदस्त अशी जोडी. बघू शकता मित्रांनो जोडी नांदखुळा अशी जोडी मित्रांनो ही.
राम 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 राम.
जबरदस्त अंगात जबरदस्त अशी भरली मोठ्या मामाची नांदखुळा बैल जोडी मित्रांनो ही बघू शकता. कसे आहे दादा ते?
दाताला कळतात ते.
करतात ते कामाची पूर्ण गॅरंटी का?
पूर्ण गॅरंटी.
बघू शकता मित्रांनो, दात झालेले आहे दाती, पूर्ण कामाची गॅरंटी ना?
पूर्ण.
किंमत काय सांगू राहिलं?
इनके 1.25.
1,25,000. मागणी झाली का?
मांग रहे उनको.
की एवढ्याला?
5 के एक 7 के मांग.
फायनल किती होईल मग?
1.20 के देना है.
1.20 फायनल. मोबाईल नंबर बा?
93 59 23 91 74.
93 59 23 91 74.
एक पिक्चर बाता भाई.
बघू शकता मित्रांनो जोडी जबरदस्त मोठ्या मापाची, अंगात अशी जबरदस्त भरली नांदखुळा बैल जोडी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची जोडी मित्रांनो. बघू शकता मोठ्या मापाची एकदम. एकदम नांदखुळाची जोडी, शिक्का जोडी मित्रांनो जबरदस्त. बघू शकता तुफान गोर्रा आहे मित्रांनो, फुलकरणचा गोर्रा आहे, नांदखुळाचा फुलकरणचा गोर्रा आहे मित्रांनो हा. बघू शकता. कसं आहे दादा देऊ?
बिंदा दे.
बिंदात आहे का? झोपलेला आहे का?
नाही.
टांग्याला नाही आणला का?
नाही.
कशालाच नाही झोपेल.
कायलाच धरेल.
किंमत काय सांगू राहिली त्याची?
हा.
किंमत?
45,000.
45. फायनल किती होईल?
40. अरे मी खूप.
40 फायनल.
हा.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
7821.
7821.
8155.
8155.
71.
71. शकता गोर्रा मित्रांनो एकदम जबरदस्त नांदखुळा गोर्रा आहे, फुलकरंटचा वासर आहे मित्रांनो. गोर्रा कसा वाटला कमेंट करून सांगा. एकदम नांदखुळा आहे.
करंटाचा वस्तू आहे मित्रांनो. नांदखोळा शहरातील वर चालू शकतो असा गोरा आहे मित्रांनो हा. गोरा कसा वाटला कमेंट करून सांगा मित्रांनो आणि व्हिडिओला लाईक करा. बघू शकता जो गोरा जबरदस्त जबरदस्त असा गोरा आहे मित्रांनो.